बुधवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी नाशिक सिन्नर महामार्गावरील जिंदल फाट्यानजीक एका स्विप्ट कार व मोटरसायकल यांच्यात समोरासमोर जोरदार धडक झाली. त्यात मोटरसायकलस्वार जागीच ठार झाला असून माणुसकीच्या नात्याने शहरातील सर्व रुग्णवाहिका चालक संपावर असताना अशा संकटसमयी त्यांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी सिन्नर नगर परिषद दवाखान्यात आणला. घटनेबाबत अधिक तपास एम I D C महामार्ग पोलीस करत आहे. बुधवार दिनांक आठ सप्टेंबर रोजीच्या सकाळच्या सुमारास मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर सफेद कलर कार क्रमांक एम एच पंधरा डी एस एक हजार नऊ ही सिन्नरहून नाशिककडे जात असताना जिंदल फाट्याच्या पुढे अचानक हिरो कंपनीच्या मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा एच एफ सव्वीस बावीस यांच्यात समोरासमोर जोरदार धडक झाली. त्यात उद्योग भवन परिसरात राहणारा दीपक दगडू मोरे हा छत्तीस वर्षीय युवक जागीच ठार झाला. घटनेची माहिती एम I D C पोलिसांना स्थानिकांनी कळवली. तसेच काहींनी तात्काळ रुग्णवाहिकेला देखील घटनास्थळी पाचारण केले. यावेळी सर्व रुग्णवाहिका सेवा ही आंदोलनामुळे संपावर असूनही रुग्णवाहिका चालकांनी माणुसकीचे दर्शन घडवत दीपक याचा मृतदेह रुग्णवाहिकेत टाकून शवविच्छेदनासाठी सिन्नर नगर परिषद दवाखान्यात हलवण्यात आला. मुसळगाव एम I D सीच्या वाहतूक विभागाचे S I S D Gaikwad, police शिपाई एस डी निकम, पोलीस नाईक जी एन खुळे आदींनी अपघातातील दोन्ही वाहने ताब्यात घेऊन घटनेबाबत अधिक तपास करीत आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह शुभम क्षत्रिय.
लागत.
नंबर लावा.